नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर रोड, जयसिंगपूर, जयसिंगपूर रोड, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. जत तालुका संख येथील विविध कार्यकारी सर्व सेवा सहकारी सोसायटी संखच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन श्री महेश देवरू, जतचे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अमोल डफळे, संखचे उपसरपंच सुभाष पाटील, जिमस बँक संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, सरदार पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर RK Patil, सोसायटीचे चेअरमन मैनुद्दीन जमादार, व्हाईस चेअरमन यल्लप्पा बिरादार, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील संख विविध कार्यकारी सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या नवीन इमारत बांधकाम करण्यासाठी 35 लाख रुपये खर्चून चार दुकानगाळे, सोसायटी इमारत व बँकेसाठी चांगल्या प्रकारे इमारत बांधकाम करण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी बँक व सोसायटी होत असल्यामुळे शेतकऱ्यांची सोय होणार आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक जमदाडे, मनसूर खतीब यांनी म्हणाले की बँकेकडून जी काही मदत लागणार आहे त्याबाबतची सर्व मदत करून शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्याची ग्वाही जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक जमदाडे व मनसूर चाचा खतीब यांनी दिली. 31 मार्चपर्यंत OTSची योजना चालू आहे. शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच प्रत्येक गावात सोसायटी झाली पाहिजे असा शासनाने नियम केला आहे. तरी खंडनाळ, पांडोझरी, पांढरेवाडी यांनी स्वतंत्र सोसायटी करून घ्यावी, त्याबाबतची सर्व मदत करण्याची ग्वाही देण्यात आली. तसेच जिमस बँक जिल्हा बँक संचालक सरदार पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भूमिपूजन झाल्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांनी स्वर्गीय बसवराज काकाच्या घरी जाऊन त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून वंदन केले. यावेळी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जत अमोल ढपळे, जिमस बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर चाचा खतीब, सरदार पाटील, पंचायत समिती जतचे माजी सभापती डॉक्टर RK Patil sir, संघचे उपसरपंच सुभाष पाटील, संघ सोसायटीचे चेअरमन मैनुद्दीन जमादार, व्हाईस चेअरमन यल्लप्पा बिरादार, सचिव मलगोंडा बिरादार, सोसायटीचे सर्व संचालक, ग्रामपंचायत सर्व सदस्य, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक Daigonda Biradar, Rajendra Kunnure, I. M. Biradar sir, Rajendra Halkude, Pravin Avradi, Bhimrao Biradar, संखचे police Patil Suresh Patil, Mallikarjun Sayangaon, Sahebrao Tone, Tama Kulal, Annasaheb Gadade, माजी चेअरमन RB Kannure असे अनेक मान्यवर व सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.